MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
तुम्ही प्रत्येक उमेदवारासाठी पूर्ण ताकदीने डोर टू डोर कॅम्पेनिंग करताय, कसा प्रतिसाद मिळतोय जनतेचा?
जनतेचा प्रतिसाद अतिशय सकारात्मक आहे आणि जनतेला, सर्वसामान्य माणसाला शिरूर शहराचा विकास पाहिजे आणि त्या विकासासाठी आज प्रत्येक नागरिकांना हा विश्वास आहे की लोकप्रतिनिधी आमदार म्हणून या ठिकाणी शिरूर शहराचा विकास हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं प्रत्येक ज्या टायमाला आम्ही घरोघरी जातो त्या टायमाला घरातल्या कुटुंबासारखं त्या ठिकाणी विचारणा होते आणि अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद प्रत्येक घरात गेल्यानंतर त्या ठिकाणी मिळतोय. कारण की इथून पाठीमागच्या काळात आपण पाहिलं की नुसतं हवेतलं आणि घोषणा केल्या जात होत्या, परंतु काम कुठल्याही प्रकारचं होत नव्हतं. परंतु आता विकास कामही शहरात आपण जवळपास वर्षभरात चांगल्या पद्धतीची करत आलोय आणि एक शिरूर शहरवासियांचा एक विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आज लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे या शिरूर शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ हा एकमेव पर्याय आहे.
काल
आता आ, आबा, जसं विधानसभेला माऊली कटके सबसे हटके हा पॅटर्न चालला तसा आता अ, नगर परिषदेला सुद्धा चालेल का?
हां, काय शंका आहे का तुमच्या मनामध्ये?
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.